राज्याच्या किनारपट्टीवर पावसाळ्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून बंद असलेली मासेमारी उद्या म्हणजेच 1 ऑगस्टपासून पुन्हा सुरू होते. माशांचा प्रजननाचा काळ असल्याने शासनानं 1 जूनपासून 31 जुलैपर्यंत मासेमारीवर बंदी घातली होती. या काळात माशांची मोठ्या प्रमाणात पैदास होते आणि अशा वेळेला लहान मासे जाळ्यात अडकू नयेत म्हणून ही बंदी आवश्यक मानली जाते. आता ही बंदी उठणार असल्यामुळे जिल्ह्यातील पारंपरिक आणि ट्रॉलिंग मासेमारी करणाऱ्या सुमारे 2500 मच्छीमारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या नव्या हंगामाच्या तयारीसाठी मच्छीमार बांधवांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यांनी बंदोबस्तात असलेल्या आपल्या बोटींची डागडुजी, रंगरंगोटी तसंच मासे पकडण्यासाठी लागणाऱ्या जाळ्यांची दुरुस्ती पूर्ण केली आहे. याशिवाय मासेमारीसाठी आवश्यक असणारे डिझेल, बर्फ आणि जहाजावरील अन्नधान्य याचीही जमवाजमव करण्यास सुरुवात केली आहे. तांडेल, खलाशी हे पुन्हा आता आपल्या कामावर रुजू होण्यासाठी येऊ लागले आहेत आणि जेटीवरती बंदरावरची लगबग पुन्हा एकदा वाढू लागली आहे. उद्यापासून अधिकृतपणे मासेमारी सुरू होणार असली तरीही अनेक मच्छीमारांना लगेच समुद्रात जाणं शक्य होणार नाहीये. यामागे 2 प्रमुख कारणं सांगितली जातात. त्यामध्ये पहिलं म्हणजे सध्या श्रावण महिना सुरू असल्याने अनेक गावांमध्ये हरिनाम सप्ताह आयोजित केले जातात. त्यामुळे धार्मिक कारणांमुळे अनेक मच्छीमार या काळात समुद्रात जाण्यास टाळतात. आणि दुसरं म्हणजे सध्या समुद्रातील हवामान अजूनही अनुकूल नाही. समुद्र अजूनही खवळलेला असून सोसाट्याचे वारे वाहत आहेत. अशा परिस्थितीत मासेमारीसाठी जाणं धोकादायक असल्याने मच्छीमारांना समुद्रात जाण्यासाठी मनाई आहे. त्यामुळे जरी उद्यापासून मासेमारी बंदी उठली तरीही अनेक मच्छीमार समुद्रात उतरणार नाहीत. हरिनाम सप्ताह संपल्यानंतर आणि हवामान चांगलं झाल्यानंतर म्हणजे साधारणपणे पुढील आठवड्यात मासेमारीला किनारपट्टीवर खऱ्या अर्थानं सुरुवात होईल अशी अपेक्षा मच्छीमारांनी व्यक्त केली आहे.
माझं नाव विनायक सीताराम वासावे, राहणार पावस.
उद्यापासून मच्छीमारी हंगामाला सुरुवात होते, काय सांगा?
मग उद्यापासून मच्छीमारी हंगामाला सुरुवात होते. काही लोकांची तयारी चालू आहे, काही लोक उशिरा चालू होणार आहेत. काही लोकांची तयारी झाली ते उद्या समुद्रात जाण्याची प्रयत्न करतील. 1 तारीखपासून सरकारने परवानगी दिलेली आहे. काही लोकांनी तयारी केलेली आहे, ते लोक उद्या जाण्याचा प्रयत्न करतील वातावरण बघून. काही लोकांची तयारी चालू आहे, काही लोक उशिरा चालू करणार आहेत. वादळ वारा बघून जाणार.